स्टार्ट.
बाबा, तुमचं बालपण कसं होतं?
माझं बालपण होय? माझं बालपण अतिशय हलाखीचं, अतिशय परिस्थिती नसल्यामुळं, गरिबीचं दिवस असल्यामुळं शाळेला यायला आम्हाला शाळा शिकण्यासाठी आता कसं तुम्हाला सगळं फ्रीमध्ये ड्रेस मिळतात शाळेत, दप्तर मिळते किंवा वह्या पुस्तकं वगैरे सगळी शाळेत दिलं जाते. तसं त्यावेळेलाही नव्हतं आणि सगळं विकत घ्यायला लागायचं. त्यावेळेला आजच्यागत परिस्थिती एवढी सगळी नसल्यामुळं पैसा कमी असायचा सगळा. पैसा कमी असल्यामुळं पगार कमी, शेती करायची, बाहेर दुसऱ्याच्या रानात कामाला जायचे माझे आईवडील, म्हणजे तुझे आजी आजोबा. मग ते कामाला गेल्यामुळे त्यांना पगार कमी असल्यामुळं त्या ह्याच्यातच सगळा प्रापंचिक खर्च आणि परत शाळेचा आमच्या खर्च करायचा असल्यामुळं एवढ्या कमी पैशात, एवढ्या कमी पगारात म्हणजे सगळं शाळेचं किंवा माझं बालपण असं व्यवस्थित काही त्यांना करता आलं नाही. त्यात त्यांचा दोष नाही. त्यावेळेला आर्थिक परिस्थिती तशी असल्यामुळं अतिशय हलाखीचं बालपण होतं माझं.
शाळेत असताना तुम्हाला अभ्यासाची आणि खेळाची आवड कशी होती?
कामाची आणि शाळेची दोन्हीही असल्यामुळं बऱ्यापैकीच शाळा आणि कारण कामाचं पण माझ्यावरती व्याप असायचं घरातील, म्हणजे घरातल्या आपल्या जनावरांचं वगैरे. त्यामुळं शाळा आणि म्हणजे हे सगळं करायचं, पण इतकं असं तुमच्यागत आता तुम्ही कसं मनापासून शाळा एकी शाळा, मी माझं काम एकी काम करतोय तसंही नाही. दोन्ही ताळमेळ साधून बऱ्यापैकी शाळा आणि बऱ्यापैकी काम असं ताळमेळ साधत मी शाळा शिकत होतो. इतकं असं काही अभ्यासच असं नाही, दोन्हीचा ताळमेळ साधून करतो. त्यामुळे जास्त वेळ काही मला अभ्यासाला मिळत नव्हता.
तुम्ही शेतीकडे कसे वळलात?
शेतीकडं म्हणजे पुढं परिस्थिती नसल्यामुळं मला जास्त पुढचं शिक्षण घेता आलं नाही. मग परत नंतर घरात माझ्यापेक्षा मोठा भाऊ नसल्यामुळं घरात मिळवतो दुसरं आईवडील पण ती पण वयस्कर झालेले, त्यांना पण थोडा हातभार लावणं गरजेचं असल्यामुळं मला शाळा दहावीपर्यंत शिकून दहावीपर्यंतपासून बंद करून दहावी मी नापास झालो. दहावी नापास झाल्यानंतर दहावीतून मला घरचं सगळं पडत असल्यामुळं मला शेती करावी लागली. दुसऱ्याच्या रोजगारानं कामाला जावं लागलं. आणि अशा पद्धतीतनं थोडी बाहेरच्या वडिलांच्या संग, आईच्या संग दुसऱ्याच्या शेतात कामात जाई जाईत हे करत थोडं थोडं शिकत मला शेतीची आवड निर्माण झाली.
शेती करताना सुरुवातीला कोणत्या अडचणी आल्या?
शेती करताना मी तसं डायरेक्ट आपल्या शेतीत काही असं हे की डायरेक्ट काही काम करत नव्हतो. दुसऱ्या शेतात, आपल्या शेतात पण फक्त जाणं, बसणं, त्यांनी भांगरलेलं काय असेल तणकाड वगैरे असं बाहेर काढणं करत हळूहळू ते प्रत्येक गोष्ट शिकत गेलो. चुकत होतं बऱ्याच वेळा. प्रत्येक वेळेला आईनं, वडिलांनी हे असं नाही, असं करायचं, असं प्रत्येक गोष्ट समजावून सांगत गेली. काही लोकांचं कसं करतात त्यांनी त्यांचं काम, कुठल्याही पद्धतीचं काम ती कशा पद्धतीने करतात ते बघत बघतच मी शिकलो. आईवडिलांनी पण शिकवलं. मग त्यावेळेला मी लहान असल्यामुळं परत हळूहळू थोडं थोडं करत असं शिकत गेलो थोडं थोडं.
पाणी पुरवठा संस्थेत पटकरी म्हणून काम सुरू केलं तेव्हा पहिला अनुभव कसा होता?
पहिला अनुभव, शाळा नुकतीच माझी झालेली होती. थोडं तसं मी उन्हाळं होतो, कारण वय पण एवढं जास्त हे झालं नव्हतं माझं. मग त्या संस्थेतला एवढा काही अनुभव नव्हता, पण जे आधीचे माझ्या आधीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी बऱ्यापैकी मला त्यातली सगळी माहिती सांगितली, त्यांनी मला समजून घेतलं त्या संस्थेतलं कसं काम आहे, काय आहे. मग नवीन लोकात, नवीन ह्याच्यात मला थोडं ॲडजस्ट होता येत नव्हतं. तुम्हाला कसं नवीन एखाद्या मुलगीला शाळा वर्गात आल्यानंतर तिला तुमच्यात ॲडजस्ट होता येत नाही, तसं मला होता येत नव्हतं. पण त्यांनी मला चांगलं समजावून घेऊन मला प्रत्येक गोष्ट त्या पाटकरी मी ज्या ह्याच्यात संस्थेत पाणीपुरवठ्यात काम करतो आहे तिथल्या प्रत्येक गोष्टीची त्यांनी माहिती देऊन मला सांगितल्यामुळं हळूहळू मी ते शिकत गेलो. पहिल्यांदा मला थोडंसं अवघड वाटत होतं, सोडावं पण असं काम वाटत होतं, कारण त्यातलं आपल्याला जमत नव्हतं, माहिती नव्हतं. पण शेतीतली माहिती असल्यामुळं ती शेतीला अनुसरूनच पाणीपुरवठा संस्था आहे, त्यामुळं थोडंफार सहन करत समजत गेल्यामुळं मला ते जमलं परत.
शेती आणि पाणी पुरवठा ही दोन्ही कामं तुम्ही कशी सांभाळलीत?
ही दोन्ही कामं एकमेकाला पूरक आहेत. शेतीला पाणी लागते, पाण्यामुळं शेती होत्या. ही दोन्ही एकमेकाला अटॅच आहेत. म्हणजे तुमचं पेन आणि वही कशी एकमेकाला अटॅच आहे. तुम्ही पेनानंच वहीवरती अभ्यास करताय, वही पेना अभ्यासासाठी वही पण पाहिजे, पेन पण पाहिजे. तसं पाणीपुरवठा संस्था आणि पाणीपुरवठा आणि शेती ही दोन्ही एकमेकाशी संलग्न असल्यामुळं मला एवढा काही त्याचा त्रास झाला नाही. दोन्ही पण हँडल करायला सोपं गेलं मला आणि अजून पण जाते, तसं काही अडचण येत नाही त्यात. दोन्ही त्या भिन्न गोष्टी नाही, दोन्ही एकच गोष्टी आहेत त्या जवळजवळ. असं.
या कामांमधून तुम्ही कोणता मोठा धडा शिकला?
पाटकरी या कामातून बोलण्याचं स्केल, लोकांशी संवाद कसा साधला पाहिजे. आपण जर लोकांशी संवाद चांगला साधला, लोकांशी चांगलं बोललो, गोड बोललो तर सगळ्यांची आपण मनं जर जिंकली तर आपल्या कुठल्याही अडीअडचणीला ती लोकं उभी राहू शकतात. माझ्या पाणीपुरवठा संस्थेतल्या मी पटकरी म्हणून काम करत असताना जे माझ्याशी संपर्कात आलेले सर्व शेतकरी आहेत त्यांच्याशी गोडी गुलाबीनं राहिल्यामुळं माझ्या प्रत्येक अडचणीला ती उभी राहिली. तर माणसं जोडणे हा मी बोध घेतला, तिथून धडा घेतला मी बस.
मुलांसाठी कष्ट करताना तुम्हाला कधी थकवा जाणवला का?
मुलांच्यासाठी कष्ट करताना मला थकवा जाणवला नाही कधी. का जाणवत नाही? तर जी मला मिळालं नाही ती त्यांना मिळावं आणि त्यांनी ती सगळं त्यांना ती उपभोगता यावं, त्यांना ती सगळं प्रत्येक गोष्ट मिळावी, यासाठी मला काही ती थकवा जाणवत नाही. मला आणखीन जरा करू वाटते, आणखीन जरा त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं वाटतंय. त्यामुळे थकवा नाही जाणवत मला.
आज आम्ही शिकून पुढे गेलो आहोत हे पाहून तुम्हाला काय वाटतं?
फार छान वाटतोय. जी मला माझी जी स्वप्न होती पण ती मला साकार करता आली नाहीत. शाळेत नंबर काढणं, स्पर्धा परीक्षेत भाग घेणं किंवा वर्गातील तुमच्या शाळेतील ज्या इतर म्हणजे भाषणाच्या स्पर्धा असतात, या स्पर्धातनी भाग घेत माझ्या मुलीचा नंबर आला, हे आलं तर मला इतका आनंद होतो आहे, भरपूर आनंद होतो की ज्या गोष्टी मला शक्य झाल्या नाहीत त्या मी तुमच्या रूपातनं मी करतोय असं मला वाटतं. मला फार छान वाटते त्या गोष्टीची.
शेवटी माझ्यासाठी म्हणजे तुमच्या मुलीसाठी खास संदेश द्याल का?
संदेश तसं जास्त आहेत, भरपूर आहेत. मग सगळे संदेश द्यायला वेळ लागेल. तरी पण आपली परिस्थिती ज्या पद्धतीची आहे आणि या परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल, लहान मूल असताना त्याला कष्ट करता येत नाही, त्याच पद्धतीनं वयस्कर झाल्यानंतर, म्हातारा झाल्यानंतर सुद्धा कष्ट करता येत नाही. पण जो मधला टप्पा जो आहे, ज्या ह्याच्यात आपण काहीतरी कष्ट करू शकतोय त्या ह्याच्यात भरपूर कष्ट केलं पाहिजे. जसं आता माझं वय आहे कष्ट करण्याचं, थोड्या दिवसानं मला ती कष्ट करता येणार नाही वयस्कर झाल्यानंतर. ज्या परिस्थिती मी आता त्या ह्याच्यात मी माझ्या क्षेत्रात म्हणजे शेती क्षेत्रात कष्ट जसं करतोय तसं तू तुझ्या या क्षेत्रात भरपूर कष्ट करावंस, भरपूर मेहनत घ्यावीस. कारण एकदा का जर ही वेळ निघून गेली तर परत तुला चौथीच्या वर्गात, जर तू पाचवीच्या वर्गात गेलीस आणि चौथीच्या वर्गात जर काही शिकायचं राहिलं तर तुला परत मागं येऊन शिकता येणार नाही. तर जी तुझं शिकण्याचा चौथी पाचवी जी काही जी वर्षे ही काय तुझ्याकडे आहेत, या वर्षात भरपूर चांगलं शिकून चांगलं प्रत्येक गोष्ट टप्प्याटप्प्यानं शिकत तू चांगली सुसंस्कृत बनावीस, चांगल्या नोकरीला लागावंस आणि मला मी वयस्कर झाल्यानंतर ज्यावेळेला मला काम जमणार नाही त्यावेळेला मला हातभार लावावास असं मला वाटतंय.
Thank you.
Thank you.
Welcome.